नामदेव ढसाळांचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा. जो न्याय देत नाही त्यांनी त्याच्या खुर्च्या खाली कराव्या. तुम्हाला न्याय देता येत नाही तर खुर्च्या खाली कराव्या. कमवले आणि नाचगाणी करणाऱ्या मुलींची काय हालत होते, यांची ही कला आहे. 1,68,000 जर ह्या मुलींचे बुडवण्यात येत असेल, त्याच्यावर ॲट्रॉसिटी आणि 420चा गुन्हा दाखल व्हावा, अशी पाचव्या महिन्यापासून सर्व मुली तमाशात नाचणाऱ्या ह्या मुलींची एकच मागणी आहे. 18 वर्ष ह्या पारधी समाजाच्या पोरी माझ्या सोबत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा हातात घेतात, डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब घेतात, सतत आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवली. आज ज्या तमाशा मालकांनी प्रभाकर शिंदे, विलास मासुलकर, एकनाथ निगडीकर, मनोज वांजळकर, 5 मालक ह्या मुलींच्या घरी, ही नीता काळे साखरवाडीची, हिचा स्वतःचा तमाशा मंडळ आणि याच्यामध्ये ना करार केला ना लेखी दिलं, काय नाही. तुम्हाला एवढे पैसे देतो, लेखीची गरज नाही, असा विषय घेऊन 1,68,000 या सर्व मुलींचे त्या तमाशा मालकांनी पैसे बुडवले. पाचव्या महिन्यापासून त्या मुली तक्रार करतात आहे. SP साहेबांना गेले, मी बोर पोलिसांना भेटलो. बोर पोलीस स्टेशनचे साहेब माझ्या वडिलांना चांगले ओळखतात. माझे वडील ताडदेव पोलीस लाईनला होते SI म्हणून. परत वाठार पोलीस स्टेशनला सर्व तमाशा मालक मी बोलून घेतले. परंतु याच्यात काय विषय येतो की ह्या नाचणाऱ्या पोरी आहेत आणि या पारधी समाजाचे आहेत, करून करून काय करणार आहे. परंतु त्या नालायकाला हे माहीत नाही, त्या पारधी समाजाचे असू देत, पण त्याच्या माग पॅंथर विश्वास मोडले, त्यांच्या माग बाबासाहेबांची ताकद आहे, त्यांच्या माग शाहू फुलेंची ताकद आहे.
कारण कायदा हा आमच्या बापाचा आहे, त्याच्या बापाचा नाही. त्याला जे तमाशाचं लायसन भेटलंय ते बाबासाहेबांच्या कायद्यामुळे भेटलंय. जर त्या नालायकाचं त्वरित तमाशाचं लायसन रद्द नाही झालं, त्या 5 जणांवर 420चा गुन्हा दाखल व्हावा आणि 5 जणांत जर कोणी ॲट्रॉसिटीत बसत असेल त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हावा. आज ही सुरुवात आहे आणि पॅन्थर विश्वास मोरे सर्व महाराष्ट्राला, भारताला माहिती आहे. मी इशारा दिला, आताशी एवढ्या मुली आहे, अजून बाहेरनं मुली यायला लागले. हा रोड ना रोड पॅक करेन. माझ्या मुलींचे 1,68,000 त्वरित द्यावं आणि त्या 5 जणांवर 420चा गुन्हा दाखल व्हावा आणि जर 5 जणांत कोण ॲट्रॉसिटीत बसत असेल त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. कारण सर्व अधिकाऱ्यांना, पोलिसांना माहिती आहे पॅन्थर विश्वास मोरे म्हणजे काय. आंदोलनाचा बादशाह म्हणून फेमस आहे. त्या मुलींना फक्त इशारा दिला की रोड ना रोड पॅक करतील. कलेक्टर साहेब माझे खास आहेत, SP साहेब पण चांगले आहेत, LCBचे सर्व अधिकारी आपले मित्र आहेत.
तुम्ही आता मागणी काय करताय उपोषणात?
या मुलींचे नाच गाण्याचे बुडवले, त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा जर 5 जणांत कोण बसत असेल आणि फसवणुकीचा 420चा गुन्हा दाखल व्हावा. आणि त्या मालकांनी लेखी टाकी केली नाही, काय नाही, अजिबात लेखी टाकी केली नाही. मी तुमचाच आहे, आपण तमाशावाले आहात, माझ्यावर विश्वास ठेव. परंतु याच्यात यांची फसवणूक केली, फसवणुकीचा गुन्हा दाखल आणि 5 जणांत कोणी ॲट्रॉसिटीत बसत असेल त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा. आणि ह्या आत्ता आहे, आता अख्ख्या महाराष्ट्रातनं तमाशात नाचणाऱ्या पोरी येतात आहे. उद्या असं होऊ नये तिथं पाय ठेवायची जागा नसेल, कारण विश्वास मोरेचा इशारा डायरेक्ट फायनल असतो. त्यानंतर आहे, त्यानंतर स्टाईलनेच त्या तमाशा मालकाला नागडा उघडा पण करायला लावीन या पोरींना. त्या नालायकाने या पोरींचे नाच गाण्याचे पैसे बुडवतोय, त्याला पण आया बहिणी आहेत. ज्या पोरी तमाशात नाचतात, स्टेजवर नाचतात, आज लहान पोर रडत असलं तरी त्या नाचतात. त्या नालायकांना एवढं कळना पैसे कोणाचं बुडवतो.
काल आम्ही भोर पोलीस स्टेशन, पवारसाहेब साखरवाडीचे आणि दहिवडीचे महाडिक साहेब, काल माझी एक पोरगी मानलेली नात म्हणजे नीता काळेची मुलगी करिश्मा काळे, एक हजारे म्हणून त्या साखरवाडीत पोलीस आहे, मस्त तो जाडजूड असेल, उंच असेल, तो माझ्या कपड्यावर गेला, उंचीवर गेला. आज या माझ्या नातीला बोलला की तुम्ही लिहून का नाही घेतलं? माझी नात एकच बोलली, दादा आमच्या शिकल्याला नाही कोण. तिला नालायक म्हणून बाहेर हाकलून दिलं. लय बोलतेच बाहेर हाकल. पोलिसांचं एक काम असतं, जो तक्रारदार येतो त्याचं ऐकायचं असतं, त्याला नालायक म्हणून हाकलायचं नसतं. माझी एक इच्छा आहे, ते 5 मालक आणि हजारे याच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण ही माझी पोरगी एवढाच शब्द बोलली फक्त, दादा आमच्या पारधी समाजात कोण शिकलेलं नाही, एवढं बोलली म्हणून नालायक म्हणून त्याला हाकलून दिलं. तो हजारे कॉन्स्टेबल असं आहे, तो त्याच्या घरी बादशाह. तर आज पहिला दिवस आहे आणि जर ह्या मुलींचे 1,68,000 नाही दिले आणि त्या आरोपींवर, तो पोलीस असो त्याच्यावर पण गुन्हा दाखल आणि या 5 जणांवर जर जर मागणी मान्य नाही झाली या पोरींची, ही फक्त सुरुवात आहे.
मुद्द्याचं बोलावं.
आताशी निळ वादळ दिसतंय. इथं सर्व मुली घुंगर घालून ढोलची वाजून रोड रोड ना रोड पॅक करेल. जर मग आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, सर्व मुली रोडवर नाचतील, सर्व मुली इथं तमाशा करतील आणि आमच्या मुलींना तमाशा करायला लावू नका. त्या तमाशात नाचतात त्यांच्या जातीवर जाऊ नका, ती पारध्याचे आहेत म्हणून असं करू नका. त्वरित मागणी पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर रोडवर नाचवीन पोरी.